नवी मुंबईतील लेडीज बारबाबत गृहराज्यमंत्री योगेश कदम आक्रमक. कारवाईत 40 बारबाला, 6 वेटर्सवर गुन्हा दाखल. नवी मुंबईत रात्री अपरात्री चालणाऱ्या लेडीज बारबाबत अनेकांच्या तक्रारी असतात. यामुळे कित्येकांचे संसार देखील उद्ध्वस्त झालेत. मात्र याबाबत सर्व काही माहीत असूनही नवी मुंबई पोलीस बघ्याच्या भूमिकेत होते. मात्र आता गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनीच आक्रमक भूमिका घेतल्याने बार चालकांसह पोलिसांचेही धाबे चांगलेच दणाणलेत. चक्क गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी नवी मुंबईतील लेडीज बारवर अचानक धाड टाकली. या कारवाईत दोन चार नव्हे तर 40 बारबाला आणि 6 वेटरवर गुन्हा दाखल झाला. थेट गृहराज्यमंत्र्यांनाच कारवाई करावी लागत असल्याने आता नवी मुंबई पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. नवी मुंबईतील the race बारमध्ये गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी अचानक धाड टाकली. त्यावेळी त्यांना या बारमध्ये अनेक बारबाला अश्लील नृत्य करताना दिसून आल्या. काही आंबट शौकीन या ठिकाणी बारबालांसोबत आपल्या रासलीला रंगवत होते. पोलिसांसह गृहमंत्र्यांनी धाड टाकल्याने सर्वांची एकच धावपळ उडाली. या प्रकरणी 40 बारबाला आणि 6 वेटरवर गुन्हा दाखल झाला. नवी मुंबई पनवेल तालुका परिसरात अनेक लेडीज बार अवैधरित्या रात्री उशिरापर्यंत सुरू राहतात. याबाबत कोकण संध्याने वेळोवेळी आवाज उठवलाय. मात्र प्रसारमाध्यमांमधून थेट माहिती दिली जात असतानाही पोलीस बघ्याची भूमिका घेतात. आता गृहराज्यमंत्र्यांनीच पोलिसांच्या कारवाईचे वाभाडे काढलेत. निदान आता तरी नवी मुंबई आयुक्तांनी आपल्या पोलिसांना धडक कारवाई करण्याचे आदेश द्यावेत, ही अपेक्षा व्यक्त होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.